नमस्कार शेतकरी बंधांनो, मी गजानन साळवे, ravi seeds कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण दहेगाव या गावी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या गावी आलेलो आहे. आपण ravi seeds या कंपनीचा RR आणि R5 हे दोन व्हरायटी आपण भाऊला दिलेल्या होत्या, तर त्यांच्याकडून विचारून घेऊ ते आज कधी लावले आणि कशी वाटते आजची कंडिशनमध्ये. नमस्कार हो, आपलं नाव सांगा.
नमस्कार. शंकर महादू मोरे, दहीगाव.
मोरे, राहणार दहेगाव. तर मी तुम्हाला RR5 आणि RR या दोन व्हरायट्या दिल्या होत्या, तर कधी लागवड केली होती आपण ही?
ही 11 महिन्यात लागवड केली. 11 तारखे, 8 तारखेला, आजच्या 18 तारखेला.
18 तारखेला. म्हणजे यांनी लागवड केली होती 18/11/2025ला आणि आज जवळपास आज पण 18/1/2026 आहे, म्हणजे आज बरोबर 2 महिने ह्या व्हरायटीला लागून झालेला आहे. तरी आपण खत कोणता टाकलं होतं सरीला?
20-20-13
20-20-13 लावता वेळेस टाकलं होतं खत, लावता वेळेस.
लागतोय पूर्ण.
तर आपल्याला जा लागवड झाली होती, उगवण झाली होती, तर कशी वाटली उगवण?
एकदम मस्त वाटली ती,
आणि आजच्या कंडिशन कसं वाटतंय?
एकदम बढिया आहे पुन्हा.
अरे आपण दुसरी व्हरायटी लावलेला आहे, त्यापेक्षा बरी वाटते का?
याची एक नंबर.
एक नंबर उगवण शक्ती. तर आपण बघू शकता साहेब, आज 2 महिन्यानंतर आपला RR5 आणि RR ही व्हरायटी कशी आहे बघू शकता. एक मिनिट दाखवा दादा इकडे. पूर्ण प्लॉट जे असतात. तर हा RR5 आणि RR ही व्हरायटी आपण 2 महिन्याची आहे. आणि तर ह्या व्हरायटीचे कॅरेक्टर म्हणजे ही उगवताना एकदम त्याचा कोन जाड आणि पान असे जास्त आणि कलर एकदम हे आहे, बढिया आहे. तर नमस्कार भाऊ, आणि कशी वाटली आपल्याला एक वेळेस डबल सांगा.
नमस्कार. लगे पुरे व्हरायटीपेक्षा चांगली, सुपर व्हरायटी
ओके, धन्यवाद सर.
पुरे.